हे पहा, कांद्याचं बी उत्तम क्वालिटीचं आहे. क्वालिटी खूप छान आहे कांद्याची बियाची. त्याच्यामध्ये ही राजगिऱ्याची भाजी वाटते, राजगिरा ही भाजी आपल्या परिचयाची असेल. तुम्ही पाहताय, ही आपल्या परिचयाची भाजी दिसते. ही राजगिऱ्याची भाजी समोर दिसते, ही राजगिऱ्याची भाजी. आणि हे पहा, आणि उत्तम पद्धतीचं कांद्याचं बी, अत्यंत छान क्वालिटी. शक्यतो ह्या भागामध्ये पंचगंगा पुन्हा फुरसुंगी हे बी वापरलं जातं, त्याच्यामुळं हे सुद्धा तेच असेल असं माझा अंदाज आहे, कारण त्या पद्धतीचंच वाटतंय. त्याला पाहायला हे लागलं, हे पहा चिकटायला लागलेलं आहे, काय हरकत नाही. चला मग आता आपण जाऊ शीतलताईच्या लिंबाच्या बागेमध्ये. शीतलताईचा लिंबाचा बागसुद्धा खूप चांगला आहे. मोजकीच झाडे राहिलेली पण चांगली आहे. नमस्कार मित्रांनो, तर आता आपण ह्या बागेमध्ये आलेलो आहे. हा बाग आहे लिंबाचा. तर जवळपास 10 ते 12 वर्षापेक्षा जास्त वय असलेला हा लिंबाचा बाग आहे. खूप सुंदर आहे. ही जी अजून छाटणी करावं लागणार आहे पुन्हा एकदा. हे पाहताय, हे काड्या बऱ्याच वाळल्या आहेत. अशा पद्धतीने 10-12 वर्ष वय पूर्ण झाला, किमान त्याच्यापेक्षा हा जवळपास जास्त वय झाला असेल याचा अंदाजे आपण सांगितलं. तर खूप छान आहे हा शीतलताईचा बाग आहे. तुम्ही पाहताय वर खूप लिंब लागलेली आहेत. हे पहा, खूप लिंब वरच्या बाजूने आहेत. आणि हे लिंबाच्या बागेचा हाच प्रकार असतो की सगळे लिंब जास्तीत जास्त वरच्या बाजूला असतात. खूप आवड भव्य दिव्य असा हा बाग आहे. खूप सुंदर पद्धतीने हे केलेलं आहे. परंतु इथे काड्या खूप पडलेल्या आहेत आणि ह्याला खूप काटे असतात त्या लिंबाच्या बागेला. आपण पाहत आहे लिंब पडलेली असतील ते आपण गोळा करूया खालची. आपल्याला लिंब लागते. चला तर आपण आता लिंब शोधायला सुरुवात करूया. काही काही काट्या डोळ्याला लागू शकतात, जरा काळजीपूर्वक काम करणं आवश्यक आहे. चला पहा किती भव्य दिव्य असा भाग दिसतो.
तर हे आपल्याला एक लिंबू खाली पडलेलं सापडलेलं आहे. ह्याची मार्केट प्राईस सध्या पुण्यामध्ये 10 ते 15 रुपयाला एक लिंबू पडते. 10 ते 15 रुपये किंमत असलेले लिंबू किती मूल्यवान आहे आणि शेतकऱ्यासाठी सहजपणे उपलब्ध होतं. हे आपल्या कष्टाचं खरं चीज, ही आपल्या खऱ्या शेतकऱ्याच्या कष्टाची खरी पावती आणि हे आपलं खरं चीज. तर याचं मूल्य इथं सरळ आहे, साधं आहे, पण शहरामध्ये याचं मूल्य अमाप आहे. पहा, जवळ 10 ते 15 वर्षापेक्षाही जास्त, 10 वर्षापेक्षाही माझ्या मते जास्त असेल. मला त्याचा अंदाज वय सांगता येत नाही, पण एक अंदाज सांगतो की 10 वर्षापेक्षाही याचं वय जास्त असेल. ठीक आहे, खाली पाहावं बसून आपण पाहू शकतो आपण. चला आता आपण एवढा ओके, खूप क्वालिटीचं बघा, आपल्याला शेतामध्ये सहज उपलब्ध होणारे लिंबू, हाय क्वालिटी. तर चला मित्रांनो, आपल्याला जवळपास 15-20 लिंब आपल्याला मिळाली. चला, काय हरकत नाही, चला जाऊया पुढं. शीतलताईचा डाळिंबाचा बाग तुम्हाला दाखवतो. आता आपण डाळिंबाचा बाग पाहण्यासाठी जाऊ. शीतलताई उत्तम प्रकारे बागेची निगा राखलेली पाहू शकता आपण. हा डाळिंबाचा बाग आहे आणि तो लिंबूचा बाग, दोन्ही बाग चांगल्या पद्धतीने जपलेले आहेत. खूप कष्टकरी शेतकरी शीतलताई आणि त्यांचं कुटुंब. तर हे पाहता आपण, इथे कांद्याचं बीसुद्धा आपल्याला दिसतंय. कांद्याच्या बियाची क्वालिटी उत्तम आहे. उत्तम प्रकारे मळा हा फुलवलेला आहे शीतलताईने आणि तिच्या कुटुंबाने. तर हे पाहताय आपण, खूप सुंदर अशी क्वालिटी फळांची सुद्धा. अत्यंत गुणी असा बाग आहे हा. छान पद्धतीने बागेची निगा राखलेली. तर आत्ता आपण आलेलो बागेच्या बाहेर. खूप मोठं औदुंबराचं झाड आहे. इथं दत्त महाराजांची मूर्ती, तर खूप छान आणि प्रसन्न वाटतं इथं. हा आहे शीतलताईचा ट्रॅक्टर महिंद्रा जिओ. फवारणीसाठी हा खूप मदतगार साबित होतो. इथं सर्व औषधाच्या वस्तू आहेत आणि हा आहे सुंदर असा बहरलेला औदुंबर, पाना फुलांनी, फळांनी आणि पक्ष्यांनी. तर हे पाणी स्टोरेज करण्यासाठी जेणेकरून दाब बसावा, आणीबाणीच्या काळामध्ये याची खूप मोठी मदत होती. असं हे छोटंसं शेततळं खूप छान आहे. आणि शेततळ्याच्या अवतीभोवतीचा असलेला हा सुंदर बागेचा परिसर, हा आहे शीतलताईचा मळा. तर निश्चितपणे आपण भेटू परत पुन्हा एकदा नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.